नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी मी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर स्पष्टीकरण करूया. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त हा शिक्षक अखेर निलंबित. बातमीचे टायटल आहे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक अखेर निलंबित. बीड दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. जिल्हा परिषदेत धिंगाणा घालणारा राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक थेट निलंबित. बीड जिल्ह्यातील शैक्षणिक बातमी. मद्यपान करून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात गोंधळ घातल्याप्रकरणी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक विजय कुंडलिक आमटे यांना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाने थेट निलंबित करण्यात आले. ही महत्वाची प्रसिद्ध माहिती शिक्षण अधिकारी श्री नागनाथ शिंदे यांनी दिली. निलंबित करण्यात आलेले शिक्षक आमटे हे प्राथमिक पदवीधर शिक्षक असून सध्या त्यांच्याकडे आष्टी तालुक्यातील बीड जिल्ह्यातील डोलावडगाव या केंद्राचा प्रभार आणि पदभार आहे. पदोन्नतीच्या अनुषंगाने सकाळी संबंधित शिक्षकांनी शिक्षण अधिकाऱ्याची भेट घेतली होती. त्यानंतर दुपारी पुन्हा शिक्षण विभागात येऊन पदोन्नतीबाबत संचिका तत्काळ प्रस्तावित का करत नाही अशी विचारणा शिक्षण अधिकारी यांना करत फार मोठ्या प्रमाणात मद्य करून गोंधळ घातला. माझे काम लवकर करा नाहीतर मी इमारतीहून उडी मारीन असा इशारा देत शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत फार मोठी हुज्जत आणि धिंगाणा घातला. त्या अनुषंगाने सोमवारी श्री नागनाथ शिंदे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाटील यांची भेट घेऊन आलेली आणि झालेली तक्रार त्यांच्यासमोर मांडली. यावर मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाटील यांनी संबंधित प्रकरणाबाबत गांभीर्याची दखल घेत शिक्षक विजय कुमार आमटे यांना गैरवर्तनात गैरवर्तन प्रकार केल्यामुळे गैरवर्तन या सदराखाली त्यांच्यावर जिल्हा परिषद अधिनियमानुसार निलंबित करण्यात आले आहे.
राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शैक्षणिक क्षेत्रातील कार्य शिक्षण क्षेत्रात काळीमा फासणारे आहे. मग याचा राष्ट्रपती पुरस्कार प्रस्ताव राष्ट्रपतीपर्यंत गेला कसा, हा प्रश्न अनुत्तरित आहे. या प्रश्नाचे उत्तर शिक्षण अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्वरित स्पष्टीकरण करावे. याचा अर्थ असा होतो की अन्य वाममार्गाचा आधार घेऊन संबंधित शिक्षकाला आदर्श राष्ट्रपती पुरस्कार देण्यात आला असावा असा अर्थ निघतो आहे. आणि असं होत असेल तर इतर शिक्षकांना केव्हा न्याय मिळेल हा प्रश्नही सुद्धा अनुत्तरित आहे. म्हणून ही बातमी आपणासाठी व्हायरल केली आहे. राष्ट्रपती प्राप्त आदर्श शिक्षक अखेर निलंबित, हे स्पष्टीकरण मित्रांनो आपणास कसे वाटले याबद्दल आपण थोडक्यात हा व्हिडिओ पाहिला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.